नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery T V News. Discovery T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. माजी उपसरपंच, उद्योजक, समाजसेवक, बैलगाड्या शर्यतीमध्ये मथुर नावाने सर्वीकडे फेमस झालेले राहुल पाटील यांचा वाढदिवस अनेक सामाजिक उपक्रमातून साजरा करण्यात आला. यावेळी फळं वाटप, शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक सामान वाटप, धान्य वाटप तसेच अनेक शिबिराचे आयोजन देखील करण्यात आले. नवरात्रनिमित्त भंडाऱ्याचे आयोजन देखील करण्यात आले. यावेळी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आमदार राजूदादा पाटील, माजी नगरसेवक महेश गायकवाड, माजी नगरसेवक महेश पाटील, विनोद पाटील, सुजित पाटील, सिद्धू अभंगे, शहर प्रमुख राजेश मोरे, माजी महापौर रमाकांत मडवी, सुजित तात्या पाटील, माजी उपसरपंच काशीनाथ पाटील, सुजित पाटील, अनेक मान्यवरांनी यावेळी राहुल पाटील यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. त्यांच्या वाढदिवसानिमित्त सर्वांनी सामाजिक उपक्रम राबविले. त्यांच्या वाढदिवस त्यांच्या मंडळात साजरा करण्यात आला. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी सामाजिक, शैक्षणिक मित्र परिवार, बैलगाडा शर्यतीतील सर्व मित्र परिवार, नातेवाईक, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्व नागरिकांना नवरात्रोत्सवाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो मी. आज अ, वाढदिवस होता एकतीसवा माझा. वाढदिवसानिमित्ताने आलेले माझे मित्रपरिवार आणि नातेवाईक असतील, सर्व पक्षीय जेवढे मित्रपरिवार असेल, सर्वांनी येऊन भेट दिली, शुभेच्छा दिल्या आणि खूप आनंद वाटतो आहे का अ, या नवरात्रोत्सवानिमित्ताने अ, लोकांची सेवासुद्धा करायला भेटते. आज अ, भंडारासुद्धा ठेवला होता आपण वाढदिवसानिमित्ताने. वापस स्कूलमध्ये वह्या वाटप, किट्स वाटप, अ, अनाथ आश्रममध्ये या सगळ्या गोष्टी अ, आमच्या फाउंडेशनच्या मार्फत आई एकविरा महिला मंडळ असेल, राहुल पाटील फाउंडेशन असेल, बिजोड निवास अ, महिला मंडळ असेल, अशा सर्व महिला मंडळ एकत्रित येऊन अ, भरपूर सारे असे कार्यक्रम केले. तर मग आज काका अ, अ, इथे हॉस्पिटलमध्ये होता, त्यामुळे आम्ही कोणत्याही प्रकारचा जल्लोष न करता अ, छोट्यान छोटा अ, कसा साजरा करता येईल अ, वाढदिवस, त्या त्याचप्रमाणे जास्त खर्च न करता आवाडावा छोट्या छोटा अ, वाढदिवस साजरा केला. त्यात माझे मित्र असतील, अ, सुजितदादा पाटील असतील, अ, सिद्धू सिद्धू भाऊ आपले असतील अभंगे, वापस आमच्या अनिकेत भाऊ, किरण भाऊ, सगळे आमचा मित्रपरिवार जेवढा पण आहे सर्व एकत्रित येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली. त्यांचेसुद्धा मी आभार व्यक्त करतो. असाच सदैव प्रेम आणि मथुरने दिलेला अखंड महाराष्ट्रात देशभरात त्यांनी दिलेली जी छाप छापी आहे त्या त्याचेसुद्धा मी आज आभार व्यक्त करतो. एक महादेवाचा नंदी आहे, त्याच्यामुळे जगभरात आज ओळख निर्माण झालेली आहे. अ, त्यालासुद्धा आई जगदंबेला मी प्रार्थना करतो, अ, सर्व मित्रपरिवाराला परिवाराला आणि मथुरलासुद्धा सदैव त्यांच्या पाठीशी उभी राहा आणि आशीर्वाद ठेव.
आमचे मित्र मान्य राहुल पाटील साहेब खरं तर यावेळेला त्यांचा नवरात्रीमध्ये वा वाढदिवस आलेला आहे आणि आई जगदंबेचा आशीर्वाद त्यांच्यावरती सदैव राहायला पाहिजे अशी आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करतो. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी महाराष्ट्रातून वेगवेगळ्या भागातून अनेक छकडा रसिक इथे आलेले आहेत आणि राहुलदादांचा वाढदिवस म्हणजे आडिवली गावाला एक पर्वणीच असते. म्हणून मी आमचे सर्व मित्र कालचे तात्याशेठ पाटील असतील, सिद्धू अभंगीजी असतील, त्यांचे मित्र परिवार विजयजी बाकाडे या सर्वांतर्फे अ, राहुल पाटील यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आई एकविरा त्यांच्यावरती अशीच प्रसन्न राहू दे आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांना आम्ही नगरसेवक म्हणून बघू इच्छितो. ही त्यांना पुढच्या काळासाठी मी खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, Discovery T V News. तर या होत्या डिस्कवरी टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.